जवळजवळ एक वर्ष झालं, गेल्या मे पास पंधरा मे पास पहिला प्रॉब्लेम जो डाव्या डोळ्याला आला, तर डाव्या डोळ्याचा जो आहे ना बुबुळ जो एका साईडला राहिला तो एकाच साईडला राहिला. हा काहीतरी पॅरालिसिस आले डोळ्यावरती, त्याच्यामध्ये ब्रेन ट्यूमर असं दाखवलं आम्हाला.
दाखव
आम्ही पण असंच घाबरायचो ऑपरेशनसाठी, पण मग नंतर आम्ही थोडी डेअरिंग केली, काय होईल ते बघू आपण.
केलं
एक वर्ष जवळजवळ आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. मग त्याच्यात आईला लास्टला बोलले नाही ऑपरेशन केल्याशिवाय याला पर्याय काहीच नाही.
पर्याय
आता जवळपास तीन महिने झाले, तर आमचं पेशंट बऱ्यापैकी चालतंय.
हा
मला उलट्या होत होत्या, चक्कर येत होती, ऐकायला येत नव्हतं.
ज्यावेळेस आम्ही आलो ना त्यावेळेला आमचं पेशंट म्हणजे ॲक्च्युली खाटावर पण बसत नव्हतं, म्हणजे ते बसण्याची क्षमताच नव्हती, हातपायाची तर हालचाल पूर्ण थांबली होती.
हम्म
तर मग आलो त्यावेळेला आम्ही व्हीलचेअरने इथे आलो. नंतर दहा दिवसामध्ये आमचं पेशंट बऱ्यापैकी चालायला लागलं. तर आता जवळपास एक महिना झाला, तर एक महिन्यात ते बरंच म्हणजे चालतंय बऱ्यापैकी, हात वर खाली करतंय, चालतंय.
म्हणजे हात उचलत नव्हता, पाय उचलत नव्हते, बसायची ताकदच नव्हती. चार पाच दिवसांनी चालू लागले, खूप फरक वाटतो. खूप उपचार झाले, व्यायाम करायचा, मालिश करायची, सुया लावायच्या, खूप खूप उपचार झाले, गोळ्या चालू. मी म्हणते खूप चांगले आहे डॉक्टर आमची, एवढं सांगते. माझे खूप देवाने चांगली, एक प्रकारची देवच आहे.
नमस्कार, मी doctor Vishal Rayte Patil, health reversal studio मध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओला जसा तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला तसं मागच्या व्हिडिओत मी सांगितल्याप्रमाणे पेशंटला ब्रेन ट्यूमर होतो. तर ब्रेन ट्यूमर झाल्यानंतर पेशंट जे माझ्याकडे मी तुम्हाला दाखवणार होतो, तर असंच एक पेशंट माझ्याकडे आता आहे, तर आपण त्या पेशंटशी एकदा बोलू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ब्रेन ट्यूमर विषयीची काही लक्षणं, दुसरी गोष्ट त्याच्यानंतर पेशंट कसा सर्व्हाइव्ह करतोय किंवा त्याच्यातून कसा बाहेर येतोय हे तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी बघायला भेटेल. आणि तुमच्या मनात जे काही ब्रेन ट्यूमर बद्दल काही गैरसमज आहे किंवा काही शंका आहे ते सर्व निरसन होऊन जाईल. आज आपण बोलणार आहे आमचे पेशंट आहे, माझे जे मी एक मित्र आहे, त्या मित्राचेच सासूबाई लागतात ते, आणि त्यांच्या थ्रूच ते माझ्याकडे आले. ते पेशंटचं नाव आहे नयना भोसले. वय किती मॅडम तुमचं?
छत्तीस.
छत्तीस वय. हे जे पेशंट आहे हे माझ्याकडे भरपूर दिवसापासून रिहॅबिलिटेशन साठी येतात ते, आणि आपण जाणून घेऊ, यांना विचारू की काय झालं. तर मला एक सांगा, हे किती दिवसापासून आजारी?
जवळजवळ एक वर्ष झालं, गेल्या मे पासनं, पंधरा मे पासनं.
गेला मे पासून. हा, मग मे मध्ये काय झालं तर?
ते मे मध्ये पहिला प्रॉब्लेम जो डाव्या डोळ्याला आला, तर डाव्या डोळ्याचा जो आहे ना बुबुळ जो एका साईडला राहिला तो एकाच साईडला राहिला.
हा
त्याच्यानंतर आम्ही डोळ्याच्या डॉक्टरकडे गेलो, ते बोलले हा प्रॉब्लेम डोळ्याचा नाही, हा काहीतरी पॅरालिसिस आले डोळ्यावरती, ते तुम्ही न्यूरोला दाखवा.
हा
तर मग आम्ही न्यूरोला दाखवलं, तर एम आर आय वगैरे केला, त्याच्यामध्ये ब्रेन ट्यूमर असं दाखवलं आम्हाला.
दाखवलं. मग ब्रेन ट्यूमर तुम्ही एम आर आय केला तो दाखवला, त्याच्यानंतर काय केलं?
त्याच्यानंतर आम्ही थोडे दिवस इकडे तिकडे फिरलो, आराम पडेल आराम पडेल, पण मग आम्ही पण असंच घाबरायचो ऑपरेशनसाठी.
हा
पण मग नंतर आम्ही थोडी डेअरिंग केली, काय होईल ते बघू आपण. त्याच्यानंतर आम्ही मग ऑपरेशन आता एकवीस मेला ऑपरेशन केलं.
केलं
एक वर्ष जवळजवळ आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. मग त्याच्यात आईला लास्टला बोलले नाही ऑपरेशन केल्याशिवाय याला पर्याय काहीच नाही.
पर्याय हां
याच्यातनं तुम्ही एकदम व्यवस्थित बरं होऊ शकता.
मग गरज
याच्याबद्दल काही टेन्शन घेण्याची गरज नाही. ऑपरेशन झालं एकवीस मेला, तर जवळपास तीन महिने झाले, तर आमचं पेशंट बऱ्यापैकी चालतंय
हां तुम्हाला काय त्रास होत होता?
मला उलट्या होत होत्या, चक्कर येत होती,
आणि ऐकायला पण पूर्ण.
हां, अजून
ऐकायला येत नव्हतं.
मग आता ऑपरेशन केल्यानंतर फरक पडला का?
हो हो, खूप फरक पडला.
पडला. बर, त्याच्यानंतर ऑपरेशन ही ही जी ताकद कधी गेली तुमच्या हाताची, पायाची
ऑपरेशन केल्यावर दुसऱ्या दिवशी गेली.
ताकद गेली?
हा.
हे जे पेशंट आहे त्यांचं ट्युमरचं ऑपरेट केलं, ऑपरेट केल्यानंतर मेंदूला इजा झालेली असते, त्याच्यामुळे त्यांची जी उजवी बाजू आहे त्या उजव्या बाजूची जी ताकद आहे ती कमकुवत झालेली होती. पण त्यांनी ऑपरेशन केल्यानंतर वेळीच वेळी लगेच माझ्याकडे आले. आपल्याकडे येऊन सर्व जे आपल्या सेंटरमध्ये एक म्हणजे पहिली गोष्ट ॲलोपॅथी, दुसरी गोष्ट फिजिओथेरपी, त्याच्यानंतर ॲक्युपंक्चर आणि काही आयुर्वेदिक आमची ट्रीटमेंट घेतली.
हो.
आज ते पेशंट त्याचं त्याचं चालतंय. आणि म्हणून मला सर्व प्रेक्षकांना खूप मनापासून कळकळीची विनंती करतो आणि सांगतो की ज्याला पण असे काही सिम्पटम्स दाखवत असतील किंवा असा काही त्रास वाटत असेल तर शिरीष गवस यांच्यासारखं पेशंटवर उद्भवू नये. ही शेवटी दुःखदायक आणि वाईट गोष्ट आहे. असा काही त्रास असेल तर त्या गोष्टीला तुम्ही घाबरू नका आणि बिनधास्त त्याला सामोरे जा. आणि वैद्यकीय डॉक्टरांच्या म्हणजे न्यूरोफिजिशियन किंवा न्यूरोसर्जन त्यांच्या सल्ल्यानुसार ते सांगतील तसं काय ऑपरेशन असेल किंवा काय निदान असेल ते करा. घाबरण्याची अजिबात भीती नाही. तसंच आपण पेशंट कडून ऐकून घेऊ. काय मावशी तुम्ही घाबरल्या का? त्याच्यानंतर ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन पेशंट माझ्याकडे आले. त्याच्यानंतर आपल्याकडे रिहॅबिलिटेशनसाठी सर्व चालू होतं, आयुर्वेदिक उपचार वगैरे. तर आपण त्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊ की आले त्यावेळेस ते कसे होते, त्याच्यानंतर काय आहे ते आपल्याला सर्व माहिती देतील. ज्यावेळेस काका तुम्ही आले त्यावेळेस पेशंट कसं होतं तुमचं माझ्याकडे आले?
ज्यावेळेस आम्ही आलो ना त्यावेळेला आमचं पेशंट म्हणजे ॲक्च्युली खाटावर पण बसत नव्हतं, म्हणजे ते बसण्याची क्षमताच नव्हती, हातपायाची तर हालचाल पूर्ण थांबली होती.
हम्म
तर मग आलो त्यावेळेला आम्ही व्हीलचेअरने इथे आलो. नंतर दहा दिवसामध्ये आमचं पेशंट बऱ्यापैकी चालायला लागलं. तर आता जवळपास एक महिना झाला, तर एक महिन्यात ते बरंच म्हणजे चालतंय बऱ्यापैकी, हात वर खाली करतंय, चालतंय.
आता अजून कुठं रिकव्हरी बाकी वाटते तुम्हाला?
थोडीशी अजून हातात पायात बाकी, म्हणजे एकटी चालण्याची डेअरिंग नाही होत.
हातात पायात बाकी वाटते. दुसरी गोष्ट अजून एक बघा, म्हणजे आपले शिरीष गवस यांचं पण जे वय तेहतीसच वय वर्ष होतं आणि या ताईंचं पण वय कमी आहे, तुमचं छत्तीसच वय, म्हणजे त्यांच्याच वयाच्या, म्हणजे माझं यंग जनरेशनला किंवा युथ जेवढे पण तरुण लोक जे आहे सर्व त्यांना सांगायची म्हणजे मी हेतू पुरस्कार सांगतो की त्यांनी आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे.
छत्तीस. हो.
आणि दुसरी गोष्ट, असं काही लक्षणं किंवा असं काही वाटल्यास आपण त्वरित डॉक्टरांशी संपर्क करा. दुसरी गोष्ट, त्याच्यात माझी काही मदत लागली तुम्हाला तर निश्चितच मी तरुणांना कधी पण सपोर्ट केलेला आहे आणि करेल. मला पण तुम्ही वाटेल त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे मदत घेऊ शकता. आपण याचबरोबर आपण पेशंटकडून जाणून घेऊ की त्यांचं काय प्रतिक्रिया आहे. त्याचबरोबर जे ब्रेन ट्यूमरचं जे पेशंट असतं किंवा त्या त्याच्या काय वेदना असतात, त्यांना काय त्रास असतो किंवा त्यांची काय रिकव्हरी असते, हे सगळं आपण आपण पेशंटच्या रुग्णाच्या तोंडातून ऐकूया. आपल्याला रुग्ण सर्व सांगेल. ताई, तुमचं नाव सांगा.
नयना बापू भोसले.
काय झालं ताई तुम्हाला?
मला चक्कर येत होते, उलट्या होत्या त्या आणि हे केलं ऑपरेशन.
ऑपरेशन केलं.
ऑपरेशन केलं.
बरं, मग ऑपरेशन केल्यानंतर तुम्ही माझ्याकडे आले, ज्यावेळेस आले त्यावेळेस कसे होते तुम्ही?
हो. खूप म्हणजे हात उचलत नव्हता, पाय उचलत नव्हते, बसायची ताकदच नव्हती.
त्याच्यानंतर मग तुम्ही किती दिवसांनी चालायला लागले?
चार पाच दिवसांनी चालू लागले.
आता तुम्हाला एवढे दिवस एक महिना झाला, या एक महिन्यात तुम्हाला काय फरक वाटतो?
खूप फरक वाटतो.
आता कुठली ताकद कमी वाटते?
पायाची, हाताची थोडी.
ज्या लोकांना असा त्रास आहे त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
ऑपरेशन करू शकता आणि हे डॉक्टरांकडं काय येऊ शकता.
म्हणजे ज्या लोकांच्या मनात भीती तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
भीती करू नका काही, डॉक्टरकडे जात जा येळावं.
अजून तुम्ही जे आपल्या रायते पाटील पॅरालिसिस सेंटरमध्ये आले, आल्यानंतर तुमच्यावर काय काय उपचार झाले?
हा, हो. खूप उपचार झाले. व्यायाम करायचा, मालिश करायची, सुया लावायच्या, खूप खूप उपचार झाले. गोळ्या चालू.
या उपचारातून तुम्हाला भरपूर असा फरक पडलाय, बरोबर आहे?
हो, खूप फरक फरक पडला.
या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी म्हणते खूप चांगले आहे डॉक्टर आमची, एवढं सांगते माझे धन्यवाद. खूप देवाने चांगली, एक प्रकारची देवच आहे.
ठीक. तर शिरीष गवस यांच्या ब्रेन ट्यूमर झाल्यामुळे आणि त्यांच्या घरावर किंवा फॅमिलीवर किंवा सगळा जो डोंगर कोसळला आहे, ही सिच्युएशन तर वाईट आहे, वेदनादायक आहे आणि याचं सगळं दुःख झालंय. तर आपण आपल्या रुग्णाकडून त्याच्या स्वतःच्या मुखातून अनुभव ऐकलाय. तर मी तुम सर्व जे काही प्रेक्षक जे व्हिडिओ बघत असतील मी त्यांना सांगेल की ही जी व्हिडिओ आहे ही सर्वात जास्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून ज्याला काही मेंदूचा त्रास आहे किंवा पक्षाघात आहे किंवा ब्रेन ट्यूमर आहे किंवा मग पॅरालिसिस आहे किंवा हॅमरेज आहे, काय असेल तर स्ट्रोक आहे, असे जे पेशंट आहे, जे तरुण तरुण रुग्ण आहे त्यांना निश्चितच मदत होईल. आणि हे सर्व लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात ज्या व्यक्तीला काही त्रास असेल असा तो जो डिपेंड असेल किंवा जो ह्या व्याधीने त्रासलेला असेल तो निश्चितच याच्यातून बाहेर पडेल. आणि ह्या व्हिडिओ शेअर केल्याने तुम्हाला पण त्याच्यात खूप काही मदत भेटू शकेल. आणि धन्यवाद.